अर्जुनरावचे 5 वर्षे, कैलास शेठचे 5 वर्षे.
हां,
मग आता ह्या काळामध्ये यो 5 वर्ष जातो, तो 5 वर्ष जातो. हे नाही का ज्यांना खरीद केलं का ज्यांना दिला?
तर काय काय म्हणते सध्या महागाई वगैरे कसं आहे?
महागाई तर आग उकत आहे आता.
आग ओकत आहे का?
लगेच पक्ष बदलून पळत आहेत, त्याच्यामुळं ते कोणाकोणाचे कुणाकडे जातील त्याचं काय सांगता येतं?
सांगता येत नाही, भावनाच राहिली नाही.
त्यांची भावनाच राहिली नाही. 50-55% पुढे यावेळेस मतदान होणार नाही.
आलं तरी खिचडी सरकार येणार.
आमचं चर्चा तर नोटाला मतदान करावं, कोणतंच सरकार चांगलं नाही. म्हणजे एका हातानं खायचं आणि एका हातानं द्यायचं.
सर खोटं सरकार हे, भाजप खोटं, सेना खोटी आणि राष्ट्रवादी खोटी.
खुर्चीसाठी कोण कोणकडे जाऊन नाही राहिलं, भाऊ भावाच्या लग्नामध्ये नाही, आणि ते एका ताटात जेवते.
नाही, बरोबर आहे, बरोबर. हां,
माणूस कसा पाहिजे, जनतेचा प्रश्न खरोखरच मनापूर्वक काम करणार पाहिजे, नाही तर आश्वासन देणं तर सारी दुनियाची.
नमस्कार, मी प्रेमप्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे news tapu मध्ये. आणि आज आपण आहोत जालना मतदारसंघामध्ये. जालन्यामध्ये महाविकास आघाडीकडून Kailas Gorantyal उभे आहेत, तर महायुतीकडून Arjun Khotkar उभे आहेत. आणि बघूयात की आता इथली जी जनता आहे तर कुणाच्या बाजूने आहेत, की जालना मतदारसंघातील काय प्रश्न आणि काय समस्या आहेत, आपण जाणून घेऊया तिकडे. काय नाव काका तुमचं?
माझं नाव जीवन अल्लाट.
या ना जरा बाहेर या. काय जीवन सर, काय हाच व्यवसाय आहे का तुमच्या रिक्षा चालकाचा?
हो, आमचा हाच व्यवसाय आहे रिक्षा चालवण्याचा.
बरं, काय काय म्हणते सध्या महागाई वगैरे कसं आहे?
महागाई तर आग उकत आहे आता.
आग ओकत आहे का? बरं, आपल्या जालना मतदारसंघामध्ये कशी आहे स्थिती, म्हणजे काय वाटतं कोणता उमेदवार निवडून येईल, कुणाच्या नावाची चर्चा आहे?
तर आता सगळ्यात जास्त चर्चा तर कैलास सेठच्या नावाची चालू आहे,
बरं, का बरं नेमकी चर्चा त्यांच्या नावाची सुरू आहे?
कारण त्यांचा विकास कार्य पण तसं आहे. थोड्या खेड्यापाड्यामध्ये पण त्यांचं विकास कार्य चांगल्या प्रकारे चालू आहे.
विकास काय म्हणजे खेडा असो किंवा मग जालना शहर असो,
जालना शहर असो, जालना शहरात पण त्यांचं चांगलं वर्चस्व आहे आणि खेड्यापाड्यात पण त्यांचं व्यवस्थित म्हणजे पूर्ण जनसमुदाय धरून आहेत.
जालन्यामधील जे पाणी प्रश्न असू द्या किंवा मग आरोग्याचे प्रश्न असू द्या, हे सगळे प्रश्न सुटलेले आहेत का? मागील 5 वर्षात पण तेच आमदार होते, तर काही सुधारणा झाल्यात का?
थोडी सुधारणा झालेली आहे रस्त्याची वगैरे, काही ठिकाणी रस्ते पण त्यांनी बनवलेले आहेत आणि आरोग्य खात्याचं पण थोडंसं आहे, पण मी त्याच्याबद्दल एवढं नाही सांगू शकत तुम्हाला. पण बाकी पाण्याची व्यवस्था पण आहे, म्हणजे मुबलक पाणी येत आहे.
हां, मुबलक पाणी पण आहे. बरं, काय नाव दादा तुमचं?
विशाल घुले.
बरं, विशाल दादा, काय करताय तुम्ही?
हेच रिक्षा चालक.
हेच आहे का रिक्षाचंच? बरं, काय एकंदरीत चर्चा कुणाच्या नावाची आहे?
कैलास सेठ गोरंट्याल.
कैलास शेठ गोरंट्यालच का बरं नेमकं
सर्वांसाठी चांगले लोकमय नेते आहेत.
लोकांसाठी आहे? तुमचा कधी संपर्क होतो का बरं? सगळ्या म्हणजे अगदी सामान्यातल्या सामान्य माणसांपर्यंत त्यांचा संपर्क असतो,
तुम्ही पण गेले तर संपर्क होईल त्यांच्यासोबत.
सगळ्यांसोबतच संपर्क असतो. बरं, हे झालं आपल्या जालना मतदारसंघातलं. राज्यात काय वाटतं बरं, महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं?
महाविकास आघाडीचं.
महाविकास.
महाविकास आघाडीचं सरकार योग्य सरकार आहे.
बरं, काय वाटतं बरं इथं या मतदारसंघामध्ये जसं की OBC आरक्षण असू द्या किंवा जरांगे फॅक्टर आहे, तर इथं जरांगे फॅक्टरचा काही प्रभाव जाणू शकतो का या मतदारसंघामध्ये?
ते नाही सांगू शकत आहे.
नाही सांगू शकत का? बरं, धन्यवाद. काय दादा नाव तुमचं?
सचिन लालचंद ठोकर.
बरं, सचिन दादा, काय शिक्षण वगैरे काय सुरू आहे तुमचं?
माझी 12वी झालेली.
12वी झालेली आहे आणि सध्या हाच व्यवसाय करतात का? म्हणजे व्यवसाय तुमचा काय आहे? हाच टपरीचाच व्यवसाय आहे की अजून काही करतात का? शिक्षण सुरू आहे?
शिक्षण चालू आहे ना ते.
शिक्षण सुरू आहे. बर, मतदान आहे तुम्हाला?
हो, आहे ना.
बरं, काय वाटतं की काय चर्चा आहे आपल्या जालना मतदारसंघामध्ये, कोण येऊ शकतं निवडून असं तुम्हाला वाटतं एक मतदार म्हणून?
नाही, ते तर सांगता नाही येणार ना.
पण एक काय वाटतं, कट टू कट फाईट होईल की
नाही तर मी आता कोणाचं नाव सांगणार या कैलास शेठ जिंकणार तर असं होणार की मी कैलास शेठचे पक्ष मानायला लागलो. मी म्हणणार Arjun Khotkar जिंकणार तर अर्जुन
नाही? एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की नेमके काय आहे, नेमके चर्चा कशी आहे, कुणाच्या नावाची चर्चा आहे?
चर्चा तर दोघांच्या नावाची चालू आहे.
दोघांच्याही नावाची चर्चा आहे. बरं, राज्यात काय वाटतं की महायुती येईल की महाविकास आघाडी सरकार येईल? काय वाटतं, सत्ता परिवर्तन होईल की आहे हेच सरकार पुन्हा स्थापन होईल?
हेच सरकार पुन्हा स्थापन होणार.
का बरं हेच सरकार?
त्यांनी विकास चालू आहे ना, तसं सगळं चालू आहे.
विकास चालू आहे.
हो.
बर बर बर, चालेल. काय नाव तुमचं?
एकनाथ घोलप.
बर, एकनाथ दादा, काय हाच व्यवसाय आहे का तुमचा?
हो, हे व्यवस्थित हॉटेल आहे.
आणि शेती पण आहे का?
शेती पण आहे.
बरं, काय एकंदरीत शेतीची परिस्थिती सध्या, भाव वगैरे सोयाबीन कापाशीला वगैरे?
सध्या खूप बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
बिकट परिस्थिती आहे. बरं, त्यासोबतच आता सगळ्या विधानसभेची चर्चा सुरू आहे, विधानसभेचा सगळा म्हणजे प्रचार सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर इथं आपल्या या मतदारसंघात कुणाच्या नावाची चर्चा आहे असं तुम्हाला वाटतं की काय वाटतं, कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो?
सध्या तर असं Arjun Khotkar वाटतंय म्हणून, कारण की आमच्या गावात कामे भरपूर खोतकर.
खोतकर. काय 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 काम आहेत बरं खोतकर साहेबांचे नेमके?
जल, पाणी, पाईपलाईन, विहीर, पुन्हा रस्ते, पुन्हा काही.
अच्छा, पाणी, वीज, रस्ते जे तुम्हाला गरजेचे आहेत. बरं, सगळ्या सामान्य माणसं जे आहेत, म्हणजे सामान्यातल्या सामान्य माणूस त्यांच्यासोबत संपर्क साधू शकतो का?
हो हो,
तुमचा असतो का कधी संपर्क त्यांच्यासोबत?
नक्की.
नक्कीच.
हो.
बरं, एकंदरीत काय वाटतं, कट टू कट फाईट होईल की सहजासहजी ते येतील?
कट टू कट फाईट होईल नक्की.
कट टू कट फाईट होईल का? बरं, आता हे झालं आपल्या मतदारसंघाचं. आणि राज्यामध्ये काय वाटतं की महायुती की महाविकास आघाडी?
महायुती.
महायुती. जरांगे फॅक्टरचा काही परिणाम होईल का बरं इथं?
नाही होणार काहीच.
नाही का? काय नाव तुमचं?
शुभम.
बरं, शुभम दादा काय करतात? हाच तुमचा फळाचाच व्यवसाय आहे का?
हो, फल प्रोडक्ट.
बरं, jalna मतदारसंघ आहे. आता जसं की पूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीत चर्चा आहे विधानसभेची आणि त्याच्यात सगळ्यात जास्त चर्चेला जाणारा म्हणजे आपला jalna मतदारसंघ आहे. कारण काय, विद्यमान आमदार जे होते ते Kailas Gorantyal होते आणि Arjun Khotkar, म्हणजे प्रत्येक वर्षी जनता इथं बदल करत असते, तर यावर्षी बदल होईल का? काय वाटतं तुम्हाला? का पुन्हा एकदा कैलास गोरंट्यालच येतील? काय वाटतं?
मला तर वाटतं कैलास सेठच येणार आहे, कारण की त्यांनी कामं पण तशी केलेले आहे ना.
काय बरं नेमकं प्रत्येक जण बरेच जणांसोबत जेव्हा चर्चा होते तर तेच नाव घेतात, तर काय काय विकास कामं केलीत त्यांनी?
कारण की त्यांनी पाणी, जलसम्राट म्हणते ना त्यांना, जलसम्राट मेन गोष्ट म्हणलं तर
जलसम्राट, हा जलसम्राट नेमकं का बरं म्हणतात, नेमकं जलसम्राट कशामुळे म्हणतात?
jalna शहरामध्ये पाणी नव्हतं तर त्यांनी पाणी घेऊन आलेले.
पाणी घेऊन आलेत का? बर, आता इथले जे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आरोग्य असू द्या किंवा बाकी ह्या सगळ्या जे प्रश्न आहेत, तर किती पद सुटले असं तुम्हाला असं वाटतं एक मतदार म्हणून?
50-60% सुटलेले तसे.
हा, म्हणजे सुधारणा होईल असं वाटतं का?
हो हो, सुधारणा होईल.
बर, आणि राज्यात काय वाटतं बरं, महायुती येऊ शकते का महाविकास आघाडी? काय वाटतं राज्यातलं चित्र?
ते नाही सांगू शकत सध्या,
नाही सांगू शकत, पण तरी एक अंदाज
नाही सांगू नाही शकत.
नाही का? बरं दादा, कशी आहे चर्चा आपल्या jalna मतदारसंघामध्ये, कुणाच्या नावाने आणि कुणाच्या बाजूने वारं वाहतंय सध्या?
चर्चा सध्या दोन्ही बाजूंनी चालू आहे आणि सगळ्यात जास्त कोण येणार याची काही गॅरंटी नाही.
पण एक अंदाज
दोन्ही अंदाज तरी कैलास सेठ.
का बरं, नेमकं काय कारण?
कैलास सेठचे बहुतेक कामं चांगले केलेले आहे. कैलास सेठच्या घरी कधी पण जा, रात्री बेरात्री कैलास सेठ बेशक समोर तत्पर उभा राहतात आणि बोलतात तुमच्या काय समस्या आहे काय नाही, आपण करून टाकू सॉल्व.
बरं, इथं तुम्हाला असं वाटतं का की जरांगे फॅक्टरचा परिणाम काही या मतदारसंघावरती होऊ शकतो?
फॅक्टरचं इथं काहीच नाही, कैलास सेठला बिलकुल परिणाम पडू शकत नाही. कैलास सेठ वन साईड निघू शकतात.
राज्यात काय वाटतं, महायुती येईल की महाविकास आघाडी?
महायुती.
महायुती. चालेल. ते इलेक्शनचं वातावरण कसं आहे, काय वाटतं की राज्यात महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं येईल?
नाही, ते काही सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही तरी पण
कारण कोणी लगेच पक्ष बदलून पळत आहेत, त्याच्यामुळं ते कोणाकोणाचे कुणाकडे जाते त्याचं काय सांगता येतं?
सांगता येत नाही. बरं, हे जे आता हे सगळं फोडाफोडीचं जे राजकारण झालं 2.5 वर्षामध्ये, असं वाटतं का जरा कुठेतरी एक मतदार म्हणून की आपण जे मतदान करतो, ज्यांना वोटिंग करतो, भावनाच राहिली नाही,
मतदानाची लोकांची भावनाच राहिली नाही. 50-55% पुढे यावेळेस मतदान होणार नाही.
होणार नाही? हा, त्याचं कारण काय बरं हे जे सगळं,
याचं कारण आहे हेच की हे लोक पक्ष फोडून जातात स्वतःच्या फायद्यासाठी म्हणा, त्यांना जनतेचं काय घेणं देणं नाही,
म्हणून त्यामुळे कुठेतरी मतदार त्यांच्या भावनांची तुमच्या
मतदाराला इंटरेस्ट राहिला नाही. पक्षाला या पक्षाला मतदान करायचं असा कोणाला इंटरेस्ट राहिला नाही.
नाही. बरं बरं बरं, चालेल. काय तुम्हाला काय वाटतंय काका?
बरोबर आहे, ते बोलले ते बरोबर आहे.
तुमचा मतदारसंघ हाच आहे बीड.
हा, नाही, बीड बीड.
बरं, खरं जसं आता हे म्हणालेत की बाबा की पक्ष फोडाफोडी आणि त्यामुळे कुठेतरी मतदान करण्याची भावना नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे ते, कारण मत टाकले की सगळे इकडं तिकडं पळते, तर मग त्याच्यामुळं हे लोकांचा विश्वास राहिला नाही ना कोणावर जायचं.
बरोबर आहे, म्हणजे आपण एकीकडे उन्हात तानात उभा राहायचं आणि
हा, आपण आपल्या ह्यांनी मतदान करायचं त्यांना विश्वासाने, आणि त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी कोणत्याही पक्षात जायचं, काय ते हेच राहिलं नाही ना त्याला.
हां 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 नाही, बरोबर आहे, बरोबर. पण तरी काय वाटतं राज्यात कोणाचं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
काय सांगता येत नाही आता, कारण एवढं वातावरण घडूळ झालंय की काय सांगता येत नाही कोणतंच कशाचं की सरकार येईल म्हणून.
की सांग. बरोबर, चालेल.
ते आलं तरी खिचडी सरकार येणार.
आलं तरी खिचडी सरकार येईल, बहुमत कुणाला भेटणार नाही.
हे हां हां, बहुमत स्पष्ट कुणालाच नाही.
चालेल. बघा,
विठ्ठल रंगनाथ बारड.
बरं, विठ्ठल काका, काय किती एकर शेती वगैरे आहे तुमच्याकडं?
1 एकर.
एकच एकर. तुमचा व्यवसाय म्हणजे हा किराणा दुकानाचाच व्यवसाय?
हा, किराणा दुकानाचा.
बरं, आता काका तुम्ही खूप वर्षापासून सगळं या मतदारसंघातील राजकारण बघतात. कधी Arjun Khotkar निवडून येतात तर कधी Kailas Gorantyal निवडून येतात, बरोबर आहे? तर या वर्षी काय वाटतं की कुणाच्या बाजूने जनता मत देईल असं तुम्हाला वाटतं?
इथं अर्धा अर्धा आहे हो.
अर्धा अर्ध. पण तरी काय वाटतं तुमच्या अनुभवानुसार?
आता बाकी गावाचं काय सांगता येईल, पण जसं अर्धा अर्धा वाटतं, मला तर असं वाटतं की खोतकरच निवडून येईन ह्या बारच्या.
खोतकरच निवडून येतील. इथं काही विकास कामं केलीत का तुमच्या गावात त्यांनी?
हा, भरपूर गेले.
भरपूर केलीत का? बरं, सामान्यातल्या जसं तुम्ही आहात तर तुमचा कधी संपर्क होतो का सामान्यातल्या सामान्य माणसाचा त्यांच्यासोबत? कोणी हक्कानं जाऊन त्यांना काही मदत मागू शकतो वगैरे असं आहेत का हक्काचे माणसं?
हा, आहे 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 ना हक्काची माणसं बी आहेत.
आणि राज्यात काय वाटतं बरं, महायुतीचे सरकार असेल, जे सरकार आहे ते सरकार स्थिर राहील की काहीतरी बदल होईल, काय वाटतं?
मला तर वाटतं जे सरकार आहे तेच राहणार आहे.
तेच सरकार राहणार. बरं, ही लाडकी बहीण योजना आहे आणि त्याच्यासोबतच जो आता ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना फुकट बसचा प्रवास असेल, हाफ तिकीट असेल, या सगळ्या योजनांबद्दल काय वाटतं बरं?
चांगलं ठीक वाटतं ना.
ठीक वाटतं.
हां.
चालेल चालेल. बरं, ज्ञानेश्वर काका, काय शेतीचा व्यवसाय?
शेती शेती.
किती एकर शेती?
4 एकर.
काय शेतामध्ये काय सोयाबीन, कपाशी, गहू?
आता गहू.
गहू आहे का? बरं, सोयाबीन आणि कपाशीच्या भावाची काय स्थिती होती नेमकी?
काय मेळच नाही राहिला.
काहीच मिळ नाही राहिला. बरं, आता विधानसभेची चर्चा सुरू आहे, विधानसभेचं वारं वाहत आहे, तर कुणाच्या बाजूनं आणि कुणाच्या नावाची चर्चा आहे म्हणजे तुमच्या तरी परिसरामध्ये?
आणखीन तर काही सांगू शकत नाही.
नाही तरी एक अंदाज.
आमचं चर्चा तर नोटाला मतदान करावं.
नोटाला का बरं नेमकं नोटालाच मतदान?
नाही नाही, कोणतंच सरकार चांगलं नाही शेतकऱ्याच्या बाबतीत.
कोणतं सर म्हणजे महायुती असो की महाविकास आघाडी की फक्त नोटाला?
कोणतंच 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 सरकार चांगलं हो.
का बरं नेमकं एवढी खतखत दोन्ही सरकारबद्दल?
नाही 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 नाही, विशेष नाही. एक सांगा तुम्ही, तेलाचे भाव कुठे गेले?
बरोबर आहे.
सोयाबीन
सोयाबीनचा भाव कुठे?
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे एका हातानं खायचं आणि एका हातानं द्यायचं.
आणि लाडक्या बहिणीचे पैसे 1500 रुपये करायचे.
हम्म. बरं, आपण इकडे काय तुमचं नाव?
होय. मग प्रवीण जाधव.
बरं, आता जसं तुम्ही म्हणालेत की लाडकी बहीण योजना हे सगळं महागाई, तुमचं मत आहे का? काय वाटतं नेमकं?
अहो साहेब, सोयाबीनचा भाव कमी केला, तेलाचा भाव जादा केला, लाडक्या भरले पैसे वाटलेत.
अच्छा.
आणि GST
अरे सर, खोटं सरकार आहे.
सांगा ना.
भाजप खोटं, सेना खोटी आणि राष्ट्रवादी खोटी.
बरं, इथं काय वाटतं मग या मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल का?
नोट होना नोट.
नोटा.
ते नोटा कमी आपण नोटा कमी करणार नाहीत का?
हा, बरोबर बरोबर.
हो. हा, असं आहे की नाही ते?
पण तरी एक काय वाटतं की इथं काय म्हणजे लढत फाईट होईल, कट टू कट की कसं होईल?
मी काय म्हणतो, मतदार कसा असतो पब्लिकचा आहे विषय,
आता काय होते साहेब?
हा, नाही पण तरी एक अंदाज असं नाही.
कसा पब्लिकचा असतो. नाही नाही नाही, आपल्या इथून तर नाही सांगू शकत. पब्लिक ना हुशार व्हावं.
पब्लिकनं हुशार झाले.
हुशार झाले पाहिजे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय काका?
मला तेच वाटतं काय.
तेच की नोटाला मतदान
ते आजची काळाची गरज आहे.
नोटाला मत
कोण्या पक्षाचा माणूस राहू द्या, पण इमानदार पाहिजे.
इमानदार पाहिजे, पक्ष कोणताही असू द्या, महायुती असो की महाविकास आघाडी,
हा, कोणत्या पक्षाचा माणूस.
मिली भगत झाली ते.
शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे.
आता एक सांगा तुम्ही, खुर्चीसाठी कोण कोणकडे जाऊन नाही राहिलं आहे का विषय काही?
नाही, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत कुठेतरी बाबा खुर्चीसाठी पळापळ सुरू आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष चाललंय.
अरे तुम्ही इकडं हे बा, तुम्हाला सांगतो, भाऊ भावाच्या लग्नामध्ये नाही आणि ते एका ताटात जेवते, याला कारण काय?
बरोबर आहे, बरोबर आहे.
राजकारण.
हे बा, काय आपल्या जीवावर
हे काय कामाचं आहे? आहे काय कामाचं?
घालत नाही.
म्हणजे हे बघा, हे माझ्यासोबत जनता आहे, सगळे मतदार बांधव आहेत, त्यांचं एकच मत आहे की सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत तर त्याला कुठेतरी बाजूला ढकलल्या जात आहे आणि जे राजकारणी आहेत तर ते आपला स्वार्थ साधत आहेत. म्हणून या सगळ्या मतदार बांधवांची इच्छा आहे की आम्हाला कोणतंही सरकार नको, ना महायुती ना महाविकास आघाडी, आमचं मतदान हे नोटाला असावं अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे.
मग आता ते नोटा कमवलं तर आपण नोटा नाही कमवू शकत.
<laughs>
हा, आपल्या जीवावर पोट भरलेले ते, आपल्या जीवावर 10-10 लाखाच्या गाड्यात फिरलेले.
बरोबर
हो, आणि 500 देतो 1000 देतो नाही काय, याची काही किंमत आहे का माणसाची 1000-500ची?
नाही, असा विषय ते काय म्हणून राहिले, आम्ही जनतेच्या नोकरी. 5 वर्ष कोणताही आमदार रो का खासदार रो मतदारसंघामध्ये डोकून सुद्धा बघत नाही.
गावात येतो
आणि 5 वर्ष नंतर झाल्यानंतर बाया पाठवतो, माणसं पाठवतो, त्याच्या 50-40 गाड्या आहेत त्या गावामध्ये.
बरोबर.
हे कशासाठी बरे? तेव्हा मतदारसंघामध्ये सापडतच नाही तो ढवळा आहे का पिवळा आहे का कलर बाजारला.
आणि आता रात्रात कुत्री होऊन फिरलेले.
आणि रात रात ती कुत्र्या नेऊन राहिली.
कोणताही असो, मग तो सत्ताधारी असो का विरोधातला असो,
कोणता विरोध आहे,
कोणता बी असो तो.
आता झोप येऊ देत नाहीत.
झोप येऊ देत नाही. आणि ज्या टायमाला नाही ज्या टायमाला आम जनतेची समस्या असते त्या टायमाला यायच्या झोपा कुशाल झोपते.
बरोबर आहे.
मग तर डोंगर पाहते, वादी पाहते, अमेरिका पाहते.
बरं, आता तुमच्याकडं आता तुमच्याकडं कैलास गोरंट्यालला पण जनतेने निवडून दिलंय, अर्जुन खोतकरांना पण संधी भेटलेली आहे. काय वाटतं बरं, ह्या दोघांनाही बाजूला सारून तिसरा कोणीतरी अपेक्षित आहे का तुम्हाला?
मी काय म्हणतो अहो, हे ह्या दोघांना बी 15-15 20-20 वर्ष राजकारण करेल इथं.
पण मग तिसरा कोणी अपेक्षित आहे
हा
मी सांगतो तुम्हाला,
का तुम्हाला?
नवीच विषय कसा असतो आणि पुन्हा इमानदार पाहिजे
मी सांगतो तुम्हाला पाहिजे
हा,
माणूस. कसा पाहिजे? जनतेचा प्रश्न खरोखरच मनापूर्वक काम करणार पाहिजे.
बरोबर
नाही तर आश्वासन देणं तर सारी दुनियाचे
बरोबर आहे.
नुसते आश्वासन सुरू झाले.
नाही माझं बोलसार पानं काय, माझं बोलसार काय, जाऊ दे ना ते युट्यूबवर लांब लोक.
हा, घ्या घ्या.
अर्जुनरावचे 5 वर्षे, कैलास शेठचे 5 वर्षे.
हा,
मग आता ह्या काळामध्ये यो 5 वर्ष जातो, तो 5 वर्ष जातो. ये का ज्यांना खरीद केलं का ज्यांना दिला?
मग तुम्हाला काय वाटतं की पर्यायी पाहिजेत का यांना?
हो, रुपये सगळे मिली भगत झालेले आहेत.
पर्याय पर्याय सगळ्यांची मिली बघत आहे.
हा,
मग जनतेला काय वाटतं की एक बदल पाहिजेत का, नवीन कोणीतरी चेहरा?
अहो कोणतरी नवीन चेहरा न चेहरा केलता ना, केलता नवीन चेहरा काढून त्याला बाजूला तो.
बदल आणि इमानदार हो
हा
हा, नवीन चेहरा केलता, पण कायला सेटला वाटतं 5 वर्ष मी खावा, अर्जुनरावला वाटतं 5 वर्ष मी खावा, पण तो जो तिसरा जो आता येऊन उभा होता त्याला बिस्किट दिलं ते बाजूला हटला.
इमानदार कोणी.
हा, नाही बरोबर आहे.
हो.
हॉटेलचा व्यवसाय का?
शेती शेती.
शेती काय, किती एकर शेती आहे तुमच्याकडं?
8 एकर.
8 एकर शेती आहे. बरं, त्याला काही जोडधंदा वगैरे शेतीला?
सध्या तर काही नाही.
सध्या काहीच नाही. बरं, एकंदरीत जी आपल्या मतदारसंघाची परिस्थिती आहे आणि आत्ता जे विधानसभेचं वारं वाहत आहे, तर काय वाटतं की कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो या मतदारसंघामध्ये?
सेठ गोरंट्याल.
गोरंट्याल. का बरं नेमकं?
आपण पक्षात ते आहे त्याच्यामुळं.
त्या पक्षाचे काय विकास, का पक्षाचे आहात की काय कामं केलीत त्यांनी?
विकास कामं देतेच ना. आत्ता शमशानभूमीचं शमशानभूमी बांधकाम दिलं.
अच्छा,
ते गट्टू बसले.
बरं, म्हणजे तुमच्या आता तुमचा तर संपर्क आहेच, पण अजून गावातले जे सामान्यातले सामान्य माणसं असतात, शेतकरी बांधव, त्यांच्यासोबत त्यांचा संपर्क असतो का?
हा.
असतो. बरं, तुमचं काय नाव दादा?
शंकर लोंढे.
शंकर दादा, काय करताय तुम्ही?
हॉटेल चालितो.
बरं, तुम्ही आता हॉटेल वगैरे चालवता, तिथे बऱ्याच जणांची जाय असती, तर काय चर्चा कानावरती पडते की कुणाच्या नावाची चर्चा आहे?
समद्याचीच नाव चर्चा आहे हो सर, आता काही सांगू शकत नाही अजून.
काही सांगू शकत नाही. बरं, काय राज्यात काय वाटतं की कुणाच्या सरकार यायला पाहिजे, महायुती का महाविकास आघाडी?
कोणीच काहीच सांगू शकत नाही हो सर.
नाही नाही.
नाही.
सर, काय वाटतं की राज्यात कोणाचं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
महायुती.
महायुती. बरं,
श्याम रणमळे.
बरं, श्याम दादा, काय करताय तुम्ही?
मी शेती.
शेतीच करतात का? बरं, आत्ता काय चर्चा आहे सध्या या विधानसभा मतदारसंघामध्ये, कुणाच्या नावाची आहे?
कोणत्या मतदारसंघ? jalna मतदारसंघ.
हा, jalna मतदारसंघात
अर्जुन भाऊ खोतकरची चर्चा.
अर्जुन भाऊ खोतकर.
हो.
का बरं अर्जुन भाऊ खोतकर, का का चर्चा होती नेमकी?
नाही, त्यांचे काम आहे ना, त्यांचा विकास आहे, त्यांचे काम आहे, भरपूर कामं केलेली, असे असे असंख्य कामे आहे की त्यांनी सांगण्यासारखे काम नाही, असे भरपूर कामं केली.
काय कामं केलीत त्यांनी? भरपूर कामं केली.
हो,
बरं, आणि आता मला एक सांगा की या मतदारसंघामध्ये जसं की OBC आरक्षण असू द्या किंवा जरांगे फॅक्टरचा काही परिणाम होईल का, आणि झाला तर तो कुणाच्या बाजून होईल असं तुम्हाला वाटतं? होईल का बरं परिणाम?
होईल ना, नक्कीच होईल ना.
तो कुणाच्या बाजूला पडेल?
झालं तर मला असं वाटतं जे जरांगे पाटलाला ज्यांनी सपोर्ट केला त्यांच्या बाजूने नक्कीच होणार.
अच्छा, म्हणजे जरांगे पाटलांना ज्यांनी सपोर्ट केला तर त्यांच्या बाजूने तो प्रतिक्रिया किंवा
हां, सपोर्ट केला म्हणजे ज्यांनी त्यांची भूमिका मान्य केली त्यांना नक्कीच सपोर्ट होईल.
बरोबर आहे. बरं, राज्यात काय वाटतं की सत्ता परिवर्तन होईल का आहे तेच सरकार चालू राहील?
नाही, राज्यामध्ये तर मला वाटतं महायुतीचं सरकार.
महायुतीचंच राहील.
हो.
बरं, काय तुमचं नाव दादा?
सचिन औरंगे.
सचिन दादा, काय कसं आहे, कुणाच्या बाजूने वारं फिरतंय आणि जनता कुणाच्या नावाची चर्चा करते?
Arjun Khotkar.
Arjun Khotkar.
हो.
बर, तुमचा कधी संपर्क होतो का त्यांच्यासोबत एक मतदार म्हणून? कधी विकास कामाच्या संदर्भात किंवा वैयक्तिक कुठलंही काम असेल तर कधी झालेला आहे का संपर्क तुमचा
याचा प्रचार वगैरे त्याच्यामध्ये.
प्रचारात वगैरे त्याच्यामध्ये? बरं, कधी धावलेत का मदतीला वगैरे एक सामान्य मतदार म्हणून?
हो, मतदार म्हणून धावतात ते आमच्यासाठी.
धावतात का?
हो.
काय वाटतं की फाईट कट टू कट होईल की सहजरित्या ते विजय मिळवतील?
नाही, फाईट होईल चांगली.
कट टू कट होईल का?
हां, पण येईल तेच येईल.
तेच येतील.
हो.
जसं मी पण यांना प्रश्न विचारला होता की जरांगे फॅक्टरचा काही परिणाम होईल का मतदारसंघामध्ये आणि त्याचा फायदा कोणाला होईल?
होईल चांगली.
फायदा आता फायदा नाही सांगणार, पण लॉस परिणाम होईल त्याच्यामध्ये.
परिणाम होईल, परिणाम होईल. मंडळी, आपण होतोय जालना मतदारसंघामधील या गावामध्ये. इथली जनता माझ्यासोबत होती. यांचे जे प्रश्न आहेत तर शेतीविषयी म्हणा, आरोग्याविषयी, आणि काही जनतेचं मत आहे की Kailas Gorantyal निवडून येतील, तर काही मतदारांचं मत आहे की अर्जुन भाऊ खोतकर हे निवडून येतील. तर मित्रांनो, जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा news tapu.